नुकतेच आमच्या लक्ष्मी निवास या मालिकेचे 300 भाग पूर्ण झाले आणि खरं तर 300 म्हणण्यापेक्षा 600 भाग पूर्ण झाले असं म्हणायला हवं, कारण आमची मालिका ही तुम्हाला माहिती आहे की सातही दिवस आठवड्याच्या एक तास दाखवली जाते. त्यामुळे जी आपली एक सिरियल असते, रेग्युलर सिरियल, त्यापेक्षा दुप्पट वेळ आम्ही शूट करतो. सगळंच आमचं डबल होतं. त्यामुळे 300 म्हणजे आमचे 600 एपिसोड झालेत. आणि मला असं वाटतं की एकतर सगळ्यात आधी झी मराठीला मी याचं श्रेय देईन, कारण अशा प्रकारचा एक काय म्हणूया, असं धाडसीच आपण म्हणायला हवं, ते पाऊल उचलणं किंवा असा विचार करणं. कारण खरं सांगू तर ही सुरुवात करताना आम्हाला कोणालाच याबाबत काही कल्पना नव्हती. थोडीशी एक साशंकता होती मनात की एकतर म्हणजे हे शूट करणं किंवा हे प्रॅक्टिकली शक्य होणं, ते लोकांना आवडणं, लोकांनी बघणं हे होईल का, किंवा हल्लीच्या आपण म्हणतो की इन्स्टंट युगात एक तासाचा एपिसोड बघितला जाईल का. पण आमच्या सुदैवानं ज्या ज्या आमच्या मनात शंका कुशंका होत्या तुम्ही लोकांनी सगळ्या अगदी दूर केल्यात आणि सुरुवात झाल्यापासून आत्तापर्यंत खूप चांगला प्रतिसाद देत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे श्रेय संपूर्ण आम्ही आमच्या कलाकारांचं जे आम्ही तुम्हाला टीव्हीच्या पडद्यावर दिसतो, त्याचबरोबर आमचे जे मागचे सगळे दिग्दर्शक असतील किंवा सगळे तंत्रज्ञ असतील, कॅमेरामन असतील, त्यांचंही आहे. त्यामुळे त्यांच्या आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मी तुमचे खूप खूप आभार मानतो. Thank you very much.